चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी आज भारत आणि पाकिस्तान या दोघा पारंपरिक प्रतिस्पर्धी संघांमध्ये मुकाबला होतोय. या सामन्याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. सामन्याचं काउंटडाऊन सुरू झालंय आणि सामन्याला देखील आता सुरुवात झालेली आहे. या सामन्यात कुणाचं पारडं जड आहे, कुठला संघ बाजी मारेल, तर रायगड जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील खेळाडूंना काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना चॅम्पियन ट्रॉफी मधला आज होतोय आणि याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
त्या बॅटवरती जर पाहायला गेला तर पहिला चेंडू डॉट बॉल सुजित फलांचं होतं. तदनंतर जर पाहायला गेला तर सरळ बॅटनं तब्बल 2 चौकार.
आपल्यासोबत हे ग्रामीण क्रिकेटपटू आहेत, ते सातत्याने टेनिस बॉलवर खेळत असतात. यांचीही उत्सुकता शिगेला पोचलेली आहे, कारण आज पुन्हा एकदा भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना रंगणार आहे आणि याच्यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ग्रामीण क्रिकेटपटूंना नेमकं काय वाटतंय, कोणाचं पारडं जड आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे सर्व ग्रामीण क्रिकेटपटू आहेत जे सातत्याने क्रिकेट खेळत असतात. आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे, नेमकी काय परिस्थिती या सामन्यात असणार आहे?
आज जो मुकाबला होणार आहे भारत विरुद्ध पाकिस्तान, आपण दरवर्षीनुसार आपण त्यांना हरवणार आहोत. खूप वर्षांनी सामना होतोय.
पाहायला गेलं तर अद्याप
ज्या प्रकारे इंडियाची टीम खेळते त्यामुळे आपण त्यांच्याशी ते आपल्या कंपॅरिझनला कुठेच नाही आहेत.
3 चेंडूंचा खेळ झालाय. 8 धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळतो. जरा थोडं फास्ट जायचंय.
त्यांचा बॉलिंग अटॅक चांगला आहे, पण बॅटिंग लाईनअप त्यांची पूर्ण फ्लॉप आहे. आणि आज जो विराट कोहली बरेच दिवस शतक मारला नाही, तो आज मारणार आहे.
निश्चितच विराट कोहली पुन्हा एकदा फॉर्ममध्ये येईल. पाकिस्तानची टीम जर आपण पाहिली ती त्याच पद्धतीची ताकदीची आहे आणि भारताची टीम ताकदीची आहे. काय वाटतं या दोघांमध्ये?
नक्कीच भारत विरुद्ध पाकिस्तान आज जी मॅच होणार आहे त्याच्यामध्ये भारत हा वर्चस्व ठरलेला संघ आहे आणि एवढ्या वर्षापासून जी आलेली प्रथा आहे की इंडिया विरुद्ध पाकिस्तान हा जो क्रिकेटचा खेळ आहे तो सगळा सर्व भारतामध्ये का प्रसिद्ध आहे? कारण का इंडिया आणि पाकिस्तान या दोन संघामुळे.
चला पुन्हा एकदा सामन्याला होते सुरुवात. नेक्स्ट बॉल, 4 चेंडू 5 धावा धावफलकावरती.
मला वाटतंय तर आज इंडिया तर नक्कीच जिंकणार आहे. फक्त उत्सुकता अशी आहे की रोहित शर्माचं डबल शतक आज पुन्हा पाहायला आम्हाला मिळेल आणि शुभमन गिलचं पण शतक आज होणार आहे.
पहिला चेंडू डॉट बॉल होता, दुसरा होता
इंडिया इंडिया.
इंडिया आणि.
आपण पाहिलं तर ही उत्सुकता जी आहे ती क्रिकेट प्रेमींमध्ये आणि खेळाडूंनी पाहायला मिळते. एकंदरीत नेहमीप्रमाणे पाकिस्तानला जो आहे तो भारतीय संघ पराभव टाकेल आणि विजयावर शिक्कामोर्तब इंडिया करेल असं म्हणणं जे आहे ते क्रिकेट खेळाडूंचं आहे.
क्रॉस केला गेलाय. खराब क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
अजय नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.